आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने जय हिंद लोक चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती निफाड व S M B T hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने निफाड व परिसरातील व रुग्णांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन निफाड येथील सुप्रसिद्ध साई हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रोहित बोकरट यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की, महामानवाच्या जयंती साजरी करत असताना समाज उपयोगी उपक्रम राबवणे गरजेचे असते. या रुग्णसेवेच्या माध्यमातून तरुणांनी राबवलेला हा उपक्रम नक्कीच समाजासाठी आदर्शवत आहे. यावेळी महामानवाच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन खडताळे व सहकाऱ्यांच्या वतीने मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नगरसेवक जावेद शेख, तन्वीर राजे, काशीनाथ हिरे, हेमंत खडताळे, दिलीप पगारे, विजय कुमार गजभिये, बाजीराव गायकवाड, जयदीप कुंदे, गणपत ढोमसे, सागर निकाळे, स्वप्नील बणकिया, अशोक पगारे, नंदकिशोर कापसे, नूर शेख, रामदास समदडे, अशोक खडताळे, देवा गांगुर्डे, प्रवीण तनपुरे, राजू मनोहर, सचिन निकाळे, विकास खडताळे, प्रदीप खडताळे, कैलास वाकडे, सतीश भालेराव, हर्षल जगताप, दुर्योधन गांगुर्डे, शुभम पगारे, दुर्गेश वाघ, लखन खडताळे, अनिकेत साळवे आदींसह रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन सुहास सुरळीकर यांनी केले. डॉक्टर अरुण चौधरी, डॉक्टर यश साळवे, डॉक्टर सानिका अग्रवाल, दीपिका साबळे, प्राची सोनवणे, सचिन आडके, संदीप गायकवाड, संदीप पाचोरकर, प्रफुल्ल भालेराव यांचे आरोग्य पथक उपस्थित होते. आरोग्य शिबिराचे समन्वयक म्हणून सचिन आडके यांनी काम बघितले. बागलाण वृत्तांतसाठी संपादक देविदास बैरागी.